आहे कुठे ग तू?
स्वयंपाक बनवते.
ए आहे हो, तुला राग येईन तर काय येईन, तसलं हसू नको. एक तर मला लग्न करायचंय, मग माझ्या पोरा संघाच्या पोरांची लग्न झाले तर
इतके लवकर असते लग्न.
मग काय झालं?
चहा आज बारीकच आहे पण आता लग्न असतं
मला तर मला दुसरं सांगू नको बरं का.
हम्म.
ओ पप्पा, ओ पप्पा, सांग माझं लगीन करावं तर मी वयात आलोय.
नाही करायचं आता.
का?
आताच
आधी तुझं सगळं चालू होऊ दे.
झालं की चालू, आता कवर मला ठेवताय मग.
नाही बाबा लग्न करायचं.
ए आहे ओ, तसलं हसू नको, हसण्यावर गोष्टी सांग.
नाही बाबा.
दोन ह्याच्या बी आधी तुला सब बोललो होतो, आता बी तुला बोलतोय मी.
नाही नाही, लग्न आताच नाही करायचं. आता चांगलं व्हा, चांगलं करा की तुम्ही तेव्हा आताच
भावाला काढता घराच्या बाहेर.
आता हे घरात काढायचा विषय काय आला आता?
मग
होय, घेत घरात काढायचा विषय काय आला?
ऐकत जा माणसाचं, आताच करायचं नाही.
मला लगीन करायचंय आता, काय करायचं मग?
नाही, आताच आणि 2-4 वर्ष नाही.
का?
नाही म्हणजे नाही, अजिबात नाही, आताच नाही.
काय ऐकला का माझ्या संकटच्या पोरांचे लग्न झालेलं का तुम्हाला लग्न करून द्यायला का?
उद्या काय करायचं लोकांचं, आपलं आपलं बघायचं पुन्हा, आताच नाही.
मग मला वाटत नाही का माझं लगीन करावं म्हणून?
वाटतंय करावा, पण आताच नाही करायचं.
हो पप्पा, हो फोन पण करा, बघायचं माझं लगीन लगीन करायचं का नाही मला?
नाही करायचं आता.
का?
हा.
आलं का माझ्या संकटच्या पोराचे लग्न झाले, माझं लगीन नाही, माझं लगीन लावायचं तुम्ही आता.
मी हानी ना तुला. मी हानीन तुला आता जास्त बोलल्यावर.
उद्याच उद्याच माझं लगीन लावायचं.
नाही लावायचं.
का? ए आहे सांग केला का तू प्रत्येक बारची हसण्यावर गोष्ट घालली होती तू.
लाव लाव, थांब सांगते, पोरगी बघायची आपल्याला अजून.
माझ्या ओळखीचे आहे पोरगे, माझ्या ओळखीचे आहे, मी तुला उद्याच फोन करतो मग मी.
बघू. मग बघू मग. बरं चालतंय, बघू मग.
लका तुम्ही गेल्या बारची बी तशीच म्हणली, आता बी तशीच म्हणते मग.
अरे वा, जरा रुपये बाळा, आपली जर परिस्थिती ही जरा थोडी.
मी काय करतो, उद्या जातो कुठे ते साल धरतो, मग कामा राहतो, पैसे आणतो मी.
बरं
मग पैसे आणलं मला लग्न लावायचं बरं का.
चालतंय. बरं चालतंय.
औ ओ पप्पा, ओ का
हा. नाही करायचं.
लका मम्मी, मी कशामुळे म्हणतोय लका, मी कशामुळे म्हणतोय?
आता ते लोक म्हणतात मी काय करू?
हो उद्या आज माझ उद्या लगीन केलं का उगा असं तुला स्वयंपाक करायची गरज यायची नाही.
बाळा ऐका जा.
लका धुणं धुणं धुवायला ती बायको माझी बायको येईन लागा, धुणं धुवा तुझं वाचन, भांडी घासायचे वाचन, रानात काम करायचं वाचन, सगळ्या गोष्टी वाचते, तो लग्न करायचं नाही म्हणते.
बघू मामाला हे मामीला विचारून सगळ्याला
हे मामा नाही म्हणते, पुन्हा विषय क्लोज झाला, पुन्हा मामा नाही म्हणलं की विषय क्लोज झाला.
बरं बरं विचार, सगळं विचारावं लागतं, सगळ्याचे विचार नाही असतो बाळा.
थांब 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 हं. हो पप्पा, झोपू नका, ते फोन बंद करा. बघायचा माझा काय निर्णय काय सांगा आधी.
नाही करायचं.
का? अन प्रत्येक बाजू तुम्ही चेष्टावरच घालतो तुम्ही.
तुझ्या आईच्या हातात आहे बघ, तिकडं आई तू.
अन तुम्ही असं झोपलं मग कसं होईल?
तुझी आईन तू बघ.
मग तुम्ही झोपल्यावर कसं व्हायचं असं मग?
तुझी आईन तू बघ, मला काय सांगू नको.
हा करू.
काय नाही करायचं माझं लगीन.
बरं बरं, चालतंय चालतंय, करू लग्न.
हा, मम्मी हो काय तुझा पोरगा मग कवा मग तू ह्याच्या आधी बी अशीच म्हणली लग्न करायचं आणि करायचं.
करू म्हणजे मी करू. करू करू, जरा आपलं हे जरा थोडं होऊ दे चांगलं, हे करू लग्न होते, बघू पोरगी कसली.
लका ती माझ्या ओळख्याचे ते गाण्या, त्याचं गाण्याचं लगीन झालं हस हस त्याचं.
कोणचा गडी रे?
तुला माहित ना कोणतं कुठलं गाणं ते?
नाही रे माहिती मला.
ते बसल्याचं गाण्या, बसल्याचं ते.
ते ह्याचा वय काय म्हणतात ते
रंगा अण्णाचं पोर.
खरं?
हा.
नाही हो, रंगांनाच माहित नाही बघू.
मला शिजलं का बघून दे खावाला.
ओ ओ पप्पा.
ठीक आहे.
ओ तुम्हाला
ए, मला काय लागणार सांगायचं नाही.
ए काय करायचं सांग बरं मम्मी, आता शेवटचा विषय बघ मम्मी.
ए ए मला मटण शिजलं का खायला?
आईला ती
ए, मला मटण दे आधी खायला. ए, मला काय सांगू नको तू, मला अजिबात सांगायचं नाही.
का?
हा हा.
मित्रांनो, लग्न करणं चुकीचं आहे का? मी आईला तीच सांगतो लग्न करा माझं लग्न करा, तर कोण लग्नाचा विषय घ्यायना. ती माझ्या संघाच्या गाण्यात ते गाण्या रंगांनाचा गाण्या तुम्हाला माहित असेल ना, त्याचं लगीन झालं. मी आईला म्हणतो माझं लगीन लावून दे, तर घरची लगीन लावायला तयार नाही. तर असं का बरं माझ्यासोबत होत आहे? काय करायचं सांगा लास्ट उपाय.
ए, मला शिजलं बघू दे ते.
करू करू, माझं ऐकू,
हा.
ए, शिजलं का बघू दे.
करायचंय करायचं, करू दिवाळीत.
कवा मग?
मटण शिजलं का दे आधी.
चालतंय मग.
मटण शिजलं का बघू दे.
चला झाले हो कसं तरी फायनल बघू आता. बाय.